राधे राधे, नमः शिवाय. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी राशीनुसार महाशिवरात्रीला काय शिवलिंगावर अर्पण करावे व त्याने काय लाभ मिळतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीची पूजा ही चार प्रहरात केली जाते. सकाळी, दुपारी, दिवस मावळताना आणि संध्याकाळी या प्रहरात आपण पूजा करू शकतो. पहिली रास आहे मेष रास. या राशीने महाशिवरात्रीला सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ देऊन गायत्री मंत्र जप करावा व पाण्यामध्ये दूध व मध मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. साखर किंवा गुळाची पोळी करून प्रसाद म्हणून दाखवावा. असे केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होते. दुसरी रास आहे वृषभ रास. यांनी आंघोळ करून सूर्याला अर्घ देऊन ओम नमः शिवाय जेवढा होईल तेवढा जप करावा. दही व उसाच्या रसाने भगवान शिवांचा रुद्रसूक्त पठण करत अभिषेक करावा. द्राक्षाचा प्रसाद दाखवावा. याने तुमचा पूर्ण आयुष्य बदलेल. तिसरी रास मिथुन राशीच्या लोकांनी उद्या ओम रुद्राय नमः हा मंत्र जप करत दूध, तूप व मध याने शिवलिंगावर अभिषेक करावा. केशर असलेल्या मिठाईचा भगवान शंकरांना अभिषेक प्रसाद दाखवावा. अशी पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होईल व नोकरी व्यवसायात प्रगती होईल. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी भगवान श भगवान शिवजींची विधिवत पूजा करावी व ओम महेश्वराय नमः हा मंत्र जप करत शुद्ध तुपाने अभिषेक करावा. याने धनधान्यात वाढ होईल. पाचवी रास आहे सिंह रास. या राशीच्या लोकांनी ओम जटाधराय नमः हा मंत्र म्हणत डाळिंबाच्या रसांनी अभिषेक करावा. उद्या संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा शिवलिंगासमोर, याने धन वाढेल. सहावी रास कन्या राशीच्या लोकांनी उद्या सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करा व सूर्याला अर्घ द्या. ओम शूलपाणये नमः हा मंत्र म्हणत उसाच्या रसाने अभिषेक करा. तसेच बेलपत्र व धोत्रा अर्पण करा व रुद्रसूक्त पठण करा. याने थांबलेली कामे मार्गी लागतात. सातवी रास आहे तुळा रास. या राशीच्या लोकांनी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करून शिवलिंगाची विधिवत पूजा करून दहा माळ ओम नमः शिवाय जप करावा व शिवलिंगावर भांग, धोत्रा व बर्फीचा प्रसाद दाखवावा. आर्थिक स्थिती सुधारेल. आठवी रास वृश्चिक रास. या राशीच्या लोकांनी उद्या महाशिवरात्रीला ओम नमः शिवाय मंत्र म्हणत शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा व एकशे आठ बेलपाणी व बोर शिवलिंगावर चढवावे.
असे केल्याने दुःख आणि कष्ट दूर होतील. नववी रास आहे धनुरास. या राशीच्या लोकांनी ओम नागेश्वराय नमः हा मंत्र जप करावा. या हा मंत्र जप करत दुधात केशर घालून शिवलिंगावर अभिषेक करावा. याने नात्यात मजबूती येईल. दहावी रास आहे मकर रास. या राशीच्या लोकांनी महामृत्यु महामृत्युंजय मंत्र जप करत दुधात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा व भांग आणि धोत्रा शिवलिंगावर अर्पण करावे. याने शरीर निरोगी राहते. अकरावी रास आहे कुंभ रास. या राशीच्या लोकांनी ओम भोमेश्वराय नमः जप करत दुधात केशर मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा व शमीचे फूल शिवलिंगावर अर्पण करावे. शमी याने शनिदोष जातो व संतान योग्य मार्गी लागते. बारावी रास आहे मीन रास. या राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय जप करत रुद्राक्षाच्या माळेवर हा जप करावा व नारळाच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावा व तांदूळ आणि चंदनही अर्पण करावे. सगळ्या याने सगळ्या कामातील अडचणी व भीती दूर होऊन धन येण्याचे मार्ग मिळतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. राधे राधे.